नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत करतो Mumbaikar prathamesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत bonavali गावामध्ये. इकडे बैलगाडा शर्यती होतात आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती आपण बैलगाडा आणि एक्झॉटिक पेट्स असे दोन व्हिडिओ टाकतो. आज आपण बैलगाडा शर्यत कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. कोणकोणते बैल आलेले आहेत तोही तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि बैलगाड्या मालक यांची आपण मुलाखती घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला आणि तुम्हालाही कळेल की कोणता बैल कोणत्या गावातला आहे, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला समजेल. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण अड्ड्यामध्ये आलेलो आहे आणि समोरच आपल्याला 7878 पक्षा दिसतो आहे. तर बघूया आज आपल्याला पक्षाची शर्यत कशी होते आणि आजचा अड्डा कसा होतो आणि कोणकोणती बैलं आलेली आहेत तेही आज आपण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, आपण समोर बघतोय छोटा mathur साहिल म्हात्रे यांचा छोटा mathur अड्ड्यामध्ये आलेला आहे आणि समोरच आपण नखऱ्या बैल बघतोय, तोही आज बोनवलीच्या अड्ड्यामध्ये आलेला आहे.
ये रे पोरे ये.
मित्रांनो, आपण समोर बघतोय पडग्याचा दुश्मन आणि घरची गाडी त्यांनी आणलेली आहे आणि पक्षही आणलेला आहे. आणि समोरच आपण पक्षा बघतोय, घरची गाडी आहे त्यांची, पडघा गाव. तर मित्रांनो, समोर आपण बघतोय अदाई पनवेलचा रॉक आणि ते आपण रुस्तम हिंद केसरी बिरजा बघतोय.
आपले शेट आहेत, आलू शेट. शेट काय म्हणता? हो. आणि कोण आले सोबत? शेट आले काय?
नाही, शेट नाही आले, आशिष गेलं तिकडे नाव बघायला कोणतरी, बघू कोणावर तरी फिरू.
हां हां होय. आणि त्या दिवशी कशी झाली शर्यत मग मागची ओळ्याची?
चांगली झाली. ओल्याला चांगली झाली शर्यत.
ओल्या छान झाली. घरचा साज पळाला त्या दिवशी.
घरचा साज पडला सोन्या बिरजा.
काय खुशी होती त्या दिवशी दादा, कशी वाटलं तुम्हाला?
त्या दिवशी एवढं आमचं म्हणजे घरचा साज पडला तर जेवढं आमचा घरचा साज पडते ना चांगलंच पडते.
हां
दोन तीन वेळा चांगलाच पळालं आहे सोन्या बिरजा.
बरोबर. तरी आपण मध्ये एकदा चर्चा झाली होती की दोघांची गाडी मस्त होईल म्हणून.
एकदा चर्चा झाली होती आपली दोघांची, पण ती गाडी आम्ही पळवलेली होती एकदा, पण आम्ही तरी पण काम करायला मग बिरजा भेटतोय सोन्याला जास्त करून, म्हणून आम्ही जास्त करून गाडी पळवत नाही ती.
हो हो बरोबर बरोबर.
हां, ना आपला घरचा मैदान होता म्हणून आपण ती गाडी टाकलेली होती.
नाही, असे काही प्रॉब्लेम असतात टेक्निकल. बरोबर. आणि नक्कीच त्या दिवशी सुद्धा गुलाल झाला तुम्हाला आणि याच्यानंतर पण दादा गुलाल 100% होईल आज पण तुमचा, अशी चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
हां,
धन्यवाद दादा.
आज आहे आपल्याला बिरजा यो बच्चा.
बच्चा आहे का सोबत? नक्कीच. हां
शरद तर जमलेली आहे.
हां
आता नियोजन गेल्यात सर्व, नाव द्यायला गेल्यात, तिकडून येतील, त्याच्यानंतर बघू आता काय करायचं.
हां हां कारण की आता आम्ही ग्रुपवरती पनवेल रायगड छकडीच्या शर्यतीचा ग्रुप जो आहे त्याच्यावरती सश्याचा बॅनर बघितलेला आम्ही. तर काय सांगशील आता बॅनर वगैरे टाकलेला आहे त्या दिवशीपासून?
बॅनर तर टाकलं आहे, बॅनर टाकलेला तर शरद तर जमले, पण एकच एक आदत सांगून शरद जमले.
हां हां
तर आता त्याच्यानंतर आता शेट गेलं तिथं नाव द्यायला, तर ते येतील तेव्हा बाईला काढू.
हां हां बरोबर. तर दादा आज शुभेच्छा तुला तुझ्या शर्यतीसाठी.
Thank you.
मिक्स होतो.
तर मित्रांनो, आपण समोर बघतोय खिरणे गावचा नंद्या, आत्ताच त्याचा गुलाल झालेला आहे. आदत आहे का?
आज जोरदार पार्टी.
होय, आज पार्टी.
मग पार्टी
आणि नंद्या कसा पळाला?
छान बोलायला.
छान पळाला का? तू किती वाजता आलाय सकाळी?
सकाळी आले 1ला.
1ला. मग तुझं नाव सांग पूर्ण, गावाचं नाव सांग.
रोहित कुमार राठोड, नंद्या, केरणे गावाचा.
होय, कितवीला आहे तू?
सहावीला.
सहावीला आहे का? मग कधीपासून येतोस तू अड्ड्याला?
अड्ड्याला झाला आता 10-12 दिवस.
होय. आणि तुझा कोणता बैल आवडतो तुला?
आपला बैल दोनच बैल आहे, गजा नंद्या.
गजान नंद्या. गजा कुठे आहे मग?
गजा घाटव.
घाटावर पाठवला का? होय. मग कसं आजचा काय म्हणशील आज मग पार्टी? हा घरी जोरात.
हा जोरदार.
आज आजचा कितवा गुलाल आहे रे याचा?
माहित ना.
माहीत नाही. आजच्या गुलाल पण तुला बरं वाटलं आहे ना?
चालेल.
बरं,
ठीक आहे, मजा कर आजच्या मग गुलालाची. हा, thank you.
thank you.
तर मित्रांनो, समोरच बघतोय कोलीकोपरचा चिक्या मैदानात आलेला आहे आणि पडलेगाव विष्णू पाटील यांचा सर्जाही आज बोनवलीच्या अड्ड्यामध्ये आलेला आहे.
तर मित्रांनो, आपण आलो होतो bonavali अड्ड्यामध्ये आणि bonavali अड्ड्यामध्ये आपण सर्वसामान्य बैलांना दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करतो आणि त्यामुळे आज आपल्याकडे एक छोटीशी वासर आहेत, दोन वासर आहेत आपल्याकडे. तर आपण नक्कीच बघणार आहे की कशा पद्धतीने शर्यती झाल्या. आणि आपल्या समोर एक लहान मुलगा आहे, शाळकरी मुलगा आहे, पण बघूया कशा पद्धतीने तो शर्यती हँडल करतो आणि आजच्या शर्यतीबद्दल त्यांचं मत काय हे आपण जाणून घेणार आहे. दादा ना मित्रा नमस्कार. तर काय बोलशील आज बैलाचं नाव सांग, तुझं नाव सांग.
बैला नाचा आणि बब्या. नाचा आणि बब्या.
बब्या. एक मिनिट. बैलाचं नाव कसं दादा?
हा नाचा.
बैल नाचा आणि यो बब्या.
बब्या.
तर काय सांगशील, आजचा बोनवलीचा अड्डा आहे आणि आज तू बैलांना घेऊन आलाय, कसं वाटतं तुला आज?
मस्त.
मस्त. आणि आज शर्यत झाली का आपल्या बैलांची?
हो.
कशा पद्धतीने शर्यत झाली आजची?
पडली गाडी.
गाडी पडली नाही, हार जीत तर होत राहणार आपल्या शर्यत क्षेत्रामध्ये, पण एवढा काय विषय घ्यायचा नाही, कारण की तुम्ही आता एवढी नवीन पोर आहे, कामं करताय, त्यामुळे तुम्हाला सुद्धा शुभेच्छा त्याबद्दल.
थांब ना.
का आला?
थांब घे.
तर आता तुम्ही नवीन आहे या क्षेत्रामध्ये, हार जीत तर होत राहणार. तुला कसं वाटतंय, कारण की तू शाळेचा मुलगा, आता तू कितवीला आहेस?
आठवी.
आठवीला. ते तर आपल्या शाळेचा नाद जोपासून पण तू एवढी बैलांची सेवा करतो, त्याबद्दल तुझे प्रथमतः धन्यवाद, कारण की बैलांना सांभाळणं एवढं कठीण असतं काम. तर काय बघशील आता ह्याच्या आधीच्या कोणत्या कोणत्या शर्यत झाल्या आपल्या बैलाची?
हे पहिली शर्यत.
पहिली शर्यत आहे का?
पहिली.
हो. आणि कुठून घेतला तुम्ही हा बैल?
यो इथं सोनारपाड, नाशिक.
नाशिकवरून घेतला का? आणि किती बिनजोड झाले आतापर्यंत? एक पहिलीच झाली आता.
हे पहिली शर्यत.
हो. तर पहिल्या शर्यतीला तुला हार म्हणजे झाली तुझी, बरोबर ना?
हा, पहिली देवडागर बा, त्यांची देवडागर वाट जाते.
पण तू आता हो, पण आता तू कसा बघतोस, कारण की आता शर्यत आता तू पहिल्या टायमाला याला पळवलायस किंवा याच्याकडे तू कसा विचार करतोस, कारण तुझ्या मनामध्ये कुठे येते का की मी हारलो आज, असं काही येते का तुझ्या मनामध्ये?
नाही.
बरोबर, कारण की असा पॉझिटिव्ह माइंड जर ठेवलं तर पुढे जाऊन तुम्ही चांगल्या शर्यती करू शकता आणि चांगल्या बैलांना आपल्या पण मान देऊ शकता. तर मित्रा, ह्याच्या आधी पण तू बैलां तुमच्याकडे कोणती कोणती बैल झालेत आता?
बैल भरपूर झाली.
हो. आणि तुमचं गाव कसं आहे, गावाचं नाव काय?
अंतरली.
आंतरलीमध्ये. तर आता आजची जी शर्यत झाली तुझी, त्याच्याबद्दल काय सांगशील?
याच्याबद्दल काही नाही.
काय नाही, वाईट तर तुला वाटलंय असं मला चेहऱ्यावरून तुझ्या दिसतंय, पण ठीक आहे, हार जीत तर होत राहते, कारण की आपला एक नंदी जिंकणार तेव्हा दुसऱ्याचा हारणार आणि जिंकणार हे समीकरण आहे.
हे कारले त्यांनी बांधा. 13 शर्ती मारल्यात त्यांनी, त्यांनी 13 मारल्यात आपल्या.
बरोबर. हो, पण कसं आहे की एका जरी शर्यत पडली तर आपण हार नाही मानले पाहिजे किंवा मन छोटं नाही केलं पाहिजे, दुसऱ्या शर्यतीला आपण तयार राहायचं कधी पण.
हे नवीन आणले.
हा, तर हा एक बैल झाला तुझा, आता आपण दुसऱ्या बैलाकडे जाऊया.
जा, त्याच्यावर जा.
सांगशील आता तुमच्याकडे आता हा जो बैल आहे समोर, त्याचं नाव काय आहे?
बब्या.
बब्या. आणि बब्या किती वर्षाचा आहे?
बब्या आता चार
आता हे 4 दातावाला
4 दात आहे.
जाती.
तर किती शर्यती झाल्या बब्याच्या आता?
आता 13 मारल्या लागत.
13 मारले.
हो का? म्हणजे तुझ्या आता तिकडे हार झाली आहे पहिल्या बैलाची, पण इकडे तुमच्याकडे असा बैल आहे जो कंटिन्युअसली गुलालामध्ये आहे.
नाही, दुसरं होता त्याला तो.
तर आज एक हार झाली म्हणून आपण मित्रा कधी पण नाराज नाही व्हायचा, नक्कीच पुढच्या.
नाही, ही पण जिंकलेलीच होते ते
हो
देवडा जर बाद त्यांची या.
हो,
ते आता नेट नाही म्हणून 24 घंट्याच्या आत त्यांना पाठवून द्याव ना आम्ही.
बरोबर. कारण की कसं होतं माहितीये का, की प्रत्येक अड्ड्यामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा हार जितच होईल असं नसतं, कधी पण हार पण पसंत करायला लागते. आणि ह्या बैलाबद्दल काय सांगशील, कधी कुठून घेतला होता आणि किती वर्षाचा बैल आहे?
यो इथून उस घरचा.
नाही, घरचाच आहे.
घरचाच आहे का? घरच्या गायचं आहे?
हो.
हो. कारण की तुम्हाला हे लक्ष्मीच लाभल्यासारखी आहे, कारण की घरचा बैल असणं पण खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि किती शर्यती झाल्या याच्या?
याच्या आता लगातार ते 13 मारल्या,
13 मारल्या.
13 झाल्या,
त्यातून 2-3 गाड्या भरल्या.
तसे तसे 14-15 झाले.
2-3 गाड्या पडल्या. हो, बरोबर बरोबर.
दुसऱ्याच एक बैल होता जो 14-15 मारले त्याला.
कारण की मित्रांनो आपण सर्वसामान्यांचे बैल दाखवणं पण गरजेचं आहे, कारण की यांना पण तेवढीच मेहनत आहे सांभाळायला, पैसा, वेळ, तेवढं सांभाळणूक पण लागते. आणि अशी जी लहान लहान मुलं जी असतात ती सुद्धा आपल्या बैलासाठी एवढे कष्ट करतात म्हणून अड्ड्यामध्ये येतात. तर मित्रा खूप सारे धन्यवाद तुझे, कारण की तू अड्ड्यामध्ये आलास, एवढी चांगली बैल तुझी पळाली. आणि याच्यानंतर आजचा गुलाल राहिला ठीक आहे, पण नेक्स्ट गुलालमध्ये नक्कीच भेटतो तुला, अशी आमच्या चॅनलकडून शुभेच्छा तुला. धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.